नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई इथे छान रात्रीचं स्वयंपाकघरात ओट्याला, गॅस कट्ट्यांना, गॅसला वगैरे सगळ्या वस्तूंना नमस्कार वगैरे करत असतात. आता समीर येतो तिकडनं मागणं, तो विचारतो झालं का किचनला अंजारून गोंजारून झालं का असं म्हणून विचारतो तो. तर आई म्हणतात झालं का रे? मग त्याच्यानंतर समीर विचारतो, आई लहानपणापासून बघतो आम्ही रोज रात्री झोपण्याआधी या किचनमधल्या प्रत्येक गोष्टीला तू असा अगदी प्रेमाने हात लावतेस. आई किचन कट्ट्यावर परत सगळ्या वस्तूंना प्रेमाने हात लावतात. तर समीर विचारतो का गं आई तू असं करतेस? तर आई आता त्याला उत्तर काय देतात बघा प्रेक्षकांनो. आई म्हणतात अरे माझे इतक्या वर्षांचे सोबती आहेत ते, यांच्याशिवाय माझा एकही दिवस जात नाही असं म्हणून सांगतात. मग समीर विचारतो अच्छा म्हणून प्रत्येक गोष्टीला गुड नाईट म्हणून झोपतेस का तू? तर आई हसतात आणि म्हणतात तसं समजावं तर तू माझ्या देवाला सांगायची पद्धत आहे की देवाला सांगते बाबा की माझा संसार माझं घर शाबूत ठेव आणि आता रात्री झोपताना सगळं सोडून जाते ना मी, तर उद्या सकाळी तसंच असू दे अशी प्रार्थना करते देवाकडे. तर समीर म्हणतो नाही पण प्रत्येक गोष्टीचं तुझ्यावर सुद्धा तेवढंच प्रेम आहे, कारण तू असतेस ना तेव्हा सगळं कधी स्वतःसारखं सरळ असतं, तू नसलीस की दूधच काय तुझा तर पदार्थच काय बिघडतात, वस्तू हरवतातच काय असं म्हणून. आणि मग आई एकदम बोलता बोलता गप्प होतात आणि म्हणतात आता आणखीन काय हरवायला नको रे बाबा. तर प्रेक्षकांनो आई आणि समीर इकडे बोलतायत. तर मकरंदला आता ते फोटो मेसेजवर मिळाल्यापासून मकरंदची चिडचिड होते. तो रूममध्ये आलाय, असं डोक्याला वगैरे हात लावतोय, पॅनिक होतोय तो एकदम आणि असं इकडं तिकडं असं स्वीटी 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 असं रागानं, म्हणजे खूप राग आला त्याला, इतकी बेशरम कशी झालीस गं तू, आता दिवसा ढवळ्या हे सगळं असं म्हणून तो असं काही वाटेल ते बोलतोय, खूप चिडतोय. लाज नाही वाटत का तुला असं म्हणतोय, लाज नाही वाटत असं म्हणून चाललंय त्याचं. आणि आता हे घर आता काय खरं नाही तुझं असं म्हणतो. आणि प्रेक्षकांना आता तेवढ्या तिथे स्वीटी आलेली आहे बघा आणि ती बिचारी की दूध घेऊन आले त्याच्यासाठी, ये ले तुम्हारे लिए हल्दीवाला दूध लेकर आई. तर मकरंद म्हणतो नकोय मला, आणि त्याचा एकदम बदललं आहे रूप. स्वीटी म्हणते अरे तुम्ही ने तो कहा था तुम्हें तो गले में खराश हो रही है इसीलिए मैं दूध लेकर आई. आणि मग मकरंद असा वाकडा असा बघतोय तर स्वीटीला कळत नाही क्या हुआ असं काय देख रहे हो असं विचारते ती. तर मकरंद बघतच असतो तोपर्यंत स्वीटी म्हणते जल्दी दूध पिऊ जाओ नाहीतर वो थंडा हो जाएगा आणि मग तू म्हणशील की थंड आहे असं म्हणून. आणि मग मकरंद एकदा म्हणतो माझं डोकं गरम झालं आहे त्याचं काय करू मी? मग स्वीटी म्हणते डोकं गरम आहे क्या हुआ तुम्हें? आणि मग तुम्ही बुखार आ रहा है वगैरे असं डोकं वगैरे चेक करते. आणि मकरंद म्हणतो उगाच फालतूची बडबड करू नकोस तू, मी तुला जेव्हा सकाळी फोन करून विचारलं तेव्हा तू म्हणाली होतीस तू मार्केटमधनं परत येत होतीस असं सांगितलंस ना तू. तर स्वीटी म्हणते की हो. मग मकरंद विचारतो तिला परत, मग आता लपवायला लागलीस तू आता माझ्यापासून गोष्टी, खोटं बोलतेस तू माझ्याशी असं म्हणतो. आणि मग स्वीटीला कळत नाही की नेमकं काय चाललंय. तर म्हणते खोटं बोलते आणि पण मी खरंच मार्केटला गेले होते. तर मकरंद म्हणतो हो कशाला गेली होतीस मार्केटमध्ये असं विचारतो तो तिला. आणि स्वीटी आता संशय म्हणजे कशाला, म्हणजे मी तर रोजच जाते ना भाजी आणायला मार्केटमध्ये असं म्हणते स्वीटी. आणि मग अरे हो तुला तुला सांगायची विसरले की मी आज मला मार्केटमध्ये गेले होते तेव्हा मला, आणि तोपर्यंत स्वीटी बोलेपर्यंत मकरंद म्हणतो जुना बॉयफ्रेंड भेटला तुझा तुला असं विचारतो तो. आणि मग स्वीटी शॉक होऊन बघते. आता बघूया पुढे काय होणार या दोघांच्यात. तर प्रेक्षकांनो समीर विचारतो आईला म्हणजे तू असं का म्हणतेस, तर आई म्हणतात की म्हणजे हे बघ आता जे आपलं आहे ना ते उद्या आपलं नाही राहिलं तर असं वाटतं, अशी एक विचित्र भीती मनात येते रे माझ्या. आणि ती काय येते तर समीर म्हणतो आता नको घाबरूस तू. आणि मग पुढे म्हणतो काय आहे ना आपलं जे काही गमावलं आहे ना आपण ते त्याचं मुख्य कारण आहे आपण बेसावध होतो म्हणून, आता नाही. आणि या सगळ्या बाबतीत तर तू निश्चिंतच राहा, अजिबात घाबरायची गरज नाही आहे असं तो धीर देतोय आईला. पण आईंच्या मनात भीती आहे कारण आईने काय कबूल केले ते आईंनाच माहिती आहे. आई म्हणतात हो रे असं नुसतं. आणि मग प्रेक्षकांना आईंना आठवतं आहे की त्यांनी नारडा बिल्डरला म्हणजे दुर्गादेवीला काय सांगितलं होतं की मला तुमचं चॅलेंज मंजूर आहे वगैरे, आणि त्या आपल्यातच हरवल्या आहेत. आणि त्या म्हणतात एका वर्षाच्या आत आमचं बोरतळचं घर सोडवून घेईन, नाहीतर हे मुंबईचं घरसुद्धा देईन. हे जे आईने सांगितलं होतं दुर्गादेवींना ते समीरला माहिती नाही आहे, त्यामुळे त्या आपल्याच विचारात हरवल्यात. तर प्रेक्षकांनो बाबांचं काय चाललं आहे बघा. बाबांना तिकडे सागरगोटे एक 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 आपल्या हातामध्ये टाकतायत आणि मग असे बघतात आ असं चाललंय त्यांचं, गेलं असं म्हणतात. आणि मग सगळे असे परत घेतात, गोळा करतात हातात आणि परत असे हलवतात, माझं घर गेलं असं म्हणून चाललंय त्यांचं. आणि माझं घर गेलं, माझं घर गेलं असं म्हणताय ते नुसते, माझं वडिलोपार्जित घर गेलं. आणि परत सागरगोटं हलवतात आणि या या मी माझ्या हाताने माझं घर घालवलं असं त्यांना गिल्ट आलं आता माझं घर असं म्हणून ते एकदम किनी रडतायत. आणि मग त्यांना आठवतंय की आईने कसं सांगितलं होतं की मकरंदने विकलं बोरतळचं घर, मी आता नारडा बिल्डरच्या ऑफिसमधून आले, हे आपल्या घराचे पेपर्स आणि मग भाऊंबरोबर घालवलेले क्षण, पालखी फिरवले नाचवलेली असते ते सगळं आठवतंय, जेवताना गाराणं घातलेलं असतं ते सगळं आठवतंय, घराकडे बघत उभे असतात ते सगळं आठवतंय, मन भरून येतंय वगैरे वाटतंय, म्हणजे पुन्हा योग येईल न होईल येणं होईल असं सगळं ते बोललेले असतात ते सगळं आठवतंय. आणि बाबांना रडायला घेतात, माझ्या हाताने मी ते घर घालवलं <laughs> माझं घर असं म्हणून रडायला चालू करतात. तर प्रेक्षकांना मकरंद स्वीटीला विचारतोय की तू अजूनही लपून छपून भेटतेस त्याला आणि वर माझ्याशी तू खोटं बोलतेस. तर स्वीटी म्हणते खोटं नाही मकरंद, अरे मी आज मकरंद मार्केटमधून परत येत होते तेव्हा तो अचानक भेटला. तर मकरंद म्हणतो एकदम अचानक नाही भेटला, तो तुझ्या पिशव्या उचलायला आला होता असं म्हणून बोलतोय तो. तर स्वीटी म्हणते नाही मकरंद, अरे तुला कसं समजवू मी आता, कसं सांगू असं म्हणते, ये तो बस को इन्सिडेंट्स था, मैं तुम्हें सच में बताने वाली थी. तर मकरंद म्हणतो कधी सांगणार होतीस, सकाळी मी तुला फोन करून विचारलं तेव्हा तर तुला सांगावंसं वाटलं नाही. आणि असं तेव्हा म्हणते हां बरोबर म्हणतो मकरंद. आणि मग पुढे म्हणतो की तुला वाटलं असेल ना की आता मकरंदला काय कळतं किंवा मूर्ख आहे तो, असं तुला वाटलं असेल. आणि अगदीच काही मकरंदला कळलं तर पुढचं पुढे बघू असं म्हणतो तो. आणि मग त्याच्यानंतर मग स्वीटी म्हणते, नाही मकरंद ऐसी कोई बात नाही आहे, अरे मी सच में तुम्हें बताने वाली थी. तर मकरंद एकदम म्हणतो, खोटं बोलू नकोस तू माझ्याशी, असं चिडून म्हणतो. आता बघू अजून काय करतोय हा ते. आईनं आपल्याच विचारात हरवलेलं बघून समीर हाक मारतो, आई काय गं काय झालं? तर आई म्हणतात, काही नाही रे, म्हणजे कसं आहे, मी आणि स्वीटी जेव्हा त्या नारडा बिल्डरच्या ऑफिसमध्ये गेलो होतो ना आपल्या बोरथळच्या घराविषयी बोलायला, तर तेव्हा ना त्या कंपनीच्या मालकीणबाई तिथे होत्या, दुर्गाबाई नारडा. मग समीर विचारतो, मालकीणबाई? तर आई सांगतात, अरे हो, म्हणजे माझ्याच वयाच्या असतील वयाने, पण काय त्यांच्या डोळ्यात जरब होती, चेहऱ्यावरती असा आत्मविश्वास की समोरचा माणूस ना एकदम गांगरूनच जाईल. ती कंपनी ना त्यांनी एक हाती उभी केली म्हणे, आणि अजूनही ते कंपनीच्या सगळ्या कारभारावरती त्यांचं बारीक लक्ष असतं. खरं सांगू का समीर, मला पण खूप कौतुक वाटलं बरं का त्यांचं, असं म्हणून आई सांगतात. आणि आता इकडे मकरंद आणि स्वीटी परत अजून बोलतायत, तर मकरंदला स्वीटी सांगते, प्लीज मुझ पे भरोसा रखो असं म्हणून. आणि मग मकरंद तिला म्हणतो, आणि काय गं मला सांग, तिकडे तुम्हा दोघांना असं एकांत मिळालं नसेल ना, असं म्हणून विचारतो. आता घाणेरडी पातळी ओलांडतोय बरं का मकरंद. मग तो विचारतोय पुढे, तिकडनं कुठे गेलात तुम्ही, पुढे तिकडनं कुठे गेलात? तर स्वीटीचे म्हणते, काय? मकरंद पुन्हा तेच म्हणतो, तुम्ही तिकडनं कुठे गेलात? आता आईने एवढं दुर्गादेवीबद्दल सांगितल्यानंतर लगेच समीर म्हणतो, माझी आई पण भारी आहे, माझी आई पण कर्तृत्वान आहे, स्वाभिमानी आहे. तर आई म्हणतात, अरे तुझी आई काय, तुझी आई फक्त साधीसुधी गृहिणी आहे. तर मकरंद म्हणतो, नाही नाही आई, अजिबात नाही. आई जेव्हा आपल्या घरावर संकट आलं ना त्यावेळेला तू धीरानं उभी राहिलीस, असं म्हणून आईना धीर देतोय समीर. आता तू होतीस ती जी त्या बिल्डरला जाऊन भिडलीस, हे सगळं ना तुझ्यामुळे झालं आई. आणि मला वाटलं होतं की या लोकांशी बोलून काय होणार आहे, पण तू मागे हटली नाहीस आणि ग्रेट आहेस गं आई तू. तर आई म्हणतात, अरे मला तरी कुठे वाटलं होतं की ते माझं ऐकतील म्हणून, पण आपला शेवटचा प्रयत्न करून पाहावा म्हणून मी तिकडे गेले. तर समीर म्हणतो, आणि तुझं म्हणणं चक्क त्यांना मान्य करावंच लागलं, कारण तू पटवून दिलंस त्यांना, आणि म्हणूनच मी तुला ग्रेट म्हणतो आई, असं म्हणून. आणि पुढे म्हणतो, एक सांगू का आई, की बोरथळचं घर आपल्याला परत मिळालं ना तर त्याचं सगळं 100% श्रेय तुला जातं आई, असं म्हणून तो आईना ॲप्रिशिएट करतोय, मोटिवेशन देतोय. आणि आता बघूया पुढे काय होणार आहे ते. आईने अजून खरं सांगितलेलं नाही आहे समीरला, पण ते जेव्हा कळेल की मुंबईच्या घराचं असं असं बोलणं झालं आहे त्यावेळेला अजून त्याची रिॲक्शन काय असेल हे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि आता मकरंदची पातळी अजून किती घसरते ते बघूया आपण. मकरंद म्हणतो, मी काय पण मूर्ख आहे, तिकडनं तुम्ही त्याच्या घरी वगैरे गेला असेल, घरी नसेल गेला तर मग एखादं छान हॉटेल. तर स्वीटी म्हणते, मकरंद अरे काय बोलतोयस ते, तुला लाज कशी नाही वाटत? तर मकरंद म्हणतो, मी तर फक्त बोलतोय गं, पण तुला करताना लाज नाही वाटली का? मला नाही येईल तसं वागतेस आणि तुला वाटेल की मी सहन करत बसेल, पुन्हा जर का माझ्याशी खोटं बोलली तर मुस्काट, असं म्हणून तो एकदम हात उचलतो आणि स्वीटी जोरात किंचाळते आ करून. प्रेक्षकांना परवाच्या भागातला सीन हा.
आणि मग आई आणि समीर किचनमधनं त्यांना आवाज किचनपर्यंत जातो आणि त्यांना वाटतं की स्वीटीला काहीतरी झालं, मकरंदच्या खोलीतून आवाज आला असं म्हणून आता स्वीटी असं म्हणून दोघं तिकडे धावत जातात. मकरंद विचारतो इकडे, ए तुला मी मारलं का गं? मग ना स्वीटी नाही म्हणून मान डोलावते आणि काय आहे हे? आणि तोपर्यंत दरवाजावर हाक आले, स्वीटी काय गं असं म्हणून. आणि मग आता मकरंद म्हणतो, तू मुद्दामून ओरडलीस ना? स्वीटीला विचारतो आणि म्हणतो, माझ्या प्रश्नांची तुला उत्तरं द्यायला नको म्हणून तू ओरडलीस ना? अगं केवढ्याने ओरडलीस, आली तुझी जनता असं म्हणून म्हणतो मकरंद. म्हणतो, थोबाड नीट कर लवकर आणि यातली एकही गोष्ट जर का आईला सांगितलीस ना तर तू आहेस आणि मी आहेस, लक्षात ठेव असं म्हणून धमकी देतोय बरं का मकरंद आता स्वीटीला. आणि मग आलो आलो म्हणून दरवाजा उघडतो. स्वीटी अगं काय झालं असं आई तिकडनं विचारतात. हा आलो आई वगैरे असं मकरंदने आता दरवाजा उघडल्यानंतर बघा प्रेक्षकांनो पुढे स्वीटी काय गं काय झालं, का ओरडलीस असं म्हणून आई धावत स्वीटीजवळ येतात. तर स्वीटी म्हणते कुछ नाही, तर वो मैं आ रही थी आई तो ना म्हणजे या कोण आहे ना उसको उससे मेरा घुटना टकरा गया, म्हणजे गुडघा आपटला असं ती सांगते आणि म्हणून मी ओरडले. तर समीर आणि आई दोघी संशयित नजरेने बघतात आणि आई म्हणतात, अगं मग तू उभी काय आहेस, तू बस आणि तू असा बसलायस का, जा तिच्यासाठी बर्फ घेऊन ये असं म्हणून आई मकरंदला सांगतात आणि म्हणतात बघू काय लागलं. तर इकडे ना स्वीटी म्हणते आई it's okay, इतना ज़्यादा नाही लगा है, अब ठीक हूँ मैं. तर आई म्हणतात अगं जादा नाही, मग केवढं मोठ्याने ओरडलीस तू असं विचारतात ते स्वीटीला. आणि मग समीर पण तिच्याकडे संशयित नजरेनं बघतोय आणि आता स्वीटी वो मैं असं म्हणेपर्यंत तिकडे आता सीमाने एंट्री घेतले, काय झालं काय झालं असं म्हणत आले ते. आणि मग समीर म्हणतो काय नाही, तिच्या पायाला ठेच लागली म्हणून ती ओरडली. तर सीमा कशी म्हणते बघा लगेच, अच्छा मला वाटलं की मकरंदने हिला मारलं. आणि मग सगळेजण सीमाकडे शॉक होऊन बघतात बरं का सीमाने पटकन असं म्हटल्यावर. आणि मग आई म्हणतात तिच्याकडे बघून, सीमा काही काय बोलतेस तू? तर सीमा लगेच म्हणते आई अहो मी सिच्युएशन लाईट करायला ना मस्करी केली असं म्हणून सांगते बरं का सीमा. आणि मग त्याच्यानंतर बघा प्रेक्षकांनो आई विचारतात ही काय पद्धत आहे का मस्करी करायची? आणि मग स्वीटीकडे बघतात आई आणि मग म्हणतात खरंच तुला लागलं नाही ना स्वीटी, तू बरी आहेस ना असं विचारतात, तुला नक्की ठीक वाटतंय ना वगैरे विचारतात. स्वीटी हो आई म्हणून सांगते. आणि आता मकरंदकडे आणि सीमा स्वीटीकडे एक नजर बघते. आई विचारतात मी जाऊ ना असं म्हणून, बरं चल काही लागलं तर मला सांग असं म्हणून सांगतात आई. आणि मग आता सगळे जातात बरं का, काळजी घ्या असं म्हणून मकरंदला सांगतात. मकरंद म्हणतो आहे ना मी, don't वरी. आणि मकरंद ती सगळे गेल्यानंतर स्वीटीच्या जवळ येतो बरं का परत एकदा. आणि आता बघा पुढे काय म्हणतोय तो. आणि तो म्हणतो एकदम की तुला वाटतंय ना की मी तुझ्यावर विश्वास ठेवावा? तर स्वीटी हो म्हणून मान डोलावते. चल मग असं म्हणून मकरंदला तिला घराबाहेर घेऊन येतो आता. आणि स्वीटी स्वीटी ओरडत असते मकरंद मकरंद असं. आणि घराबाहेर घेऊन आल्यानंतर बघा प्रेक्षकांनो मकरंद काय करतोय ते, गेटच्या दारात येऊन असं उभं करतो तिला, एकदम ढकलतो. आणि आता पुढे काय म्हणतो बघा मकरंद, अरे काय चाललंय तुझं असं स्वीटी विचारते. तर मकरंद म्हणतो काय चाललंय माझं असं विचारतेस तू, हा प्रश्न मी तुला विचारायला पाहिजे, काय चाललंय तुझं असं म्हणून. आणि रागाने बघतोय बघा कसा. स्वीटी घाबरून म्हणते मकरंद हे बघ, तुम्हें मुझ पे जरा भी भरोसा क्यों नाही आहे असं विचारते. आणि मग ती म्हणते अरे बायको आहे ना मी तुझी असं म्हणून विचारते. तर मकरंद काय उत्तर देतो बघा, तू खरंच बायको आहेस तू माझी?
बायको काय करते माहिती आहे का तुला असं विचारतो तो उलटा आणि म्हणतो एक बायको प्रत्येक संकटाच्या प्रत्येक अडचणीच्या वेळी आपल्या नवऱ्याच्या सोबत उभी असते आणि तू काय करतेस, तू प्रत्येक वेळी माझ्या विरुद्धाच उभी असतेस, तू आठवण करून देऊ का तुला असं म्हणतो विचारतो. या घरात प्रत्येक वेळी काही झालं तरी कधी आईच्या बाजूने, कधी बाबांच्या बाजूने, कधी त्या हलकट सुदीपच्या बाजूने असं पण म्हणतो बरं का तो. आणि म्हणतो मी कोण आहे तुझा, मी कोण आहे मी असं म्हणून विचारतो परत. आणि मग माझ्या बाजूने कधी तू उभी का राहत नाहीस? तर स्वीटी म्हणते मकरंद अरे तू जर चुकत असशील तर मी तुझ्या बाजूने कशी उभी राहू असं विचारते. तर मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो मी तरी तुझ्या चुका का माफ करू स्वीटी, आज सुदीपला तू मार्केटमध्ये फक्त योगायोगाने भेटलीस, यावर कसा विश्वास बसेल माझा असं विचारतोय तो. आणि स्वीटी खरंच शॉकमध्ये आहे बरं का डबल. स्वीटी सांगायचा प्रयत्न करत असते क्योंकि मकरंद हेही सच आहे. तर मकरंद म्हणतो सच आहे तर ठीक आहे, आता जर आपण सोक्षमोक्ष लावूनच टाकूया एकदाचा. आणि मग स्वीटी म्हणते कसला सोक्षमोक्ष? तर मकरंद म्हणतो क्या सच आहे क्या झूट आहे ह्याचा सोक्षमोक्ष लावून टाकूया. आणि मग स्वीटी विचारते म्हणजे काय करायचं? तर मकरंद म्हणतो म्हणजे पुढचे 7 दिवस तू या घराबाहेर पाऊल ठेवायचं नाहीस असं म्हणून सांगतो तो. आणि मग स्वीटी म्हणते अरे काय असं विचारते ती, धक्का बसतो तिला असं एकदम. ती म्हणते लेकिन ये कैसे हो सकता है असं विचारते ती. मकरंद विचारतो का काय नाही जमणार का तुला असं म्हणून. तर स्वीटी म्हणते की नाही वैसी बात नाही आहे मकरंद, अरे पण घरात कामं असतात, बाहेर जावं लागतं. तर प्रेक्षकांना मकरंद एकदम वेगळाच चालू करतोय, मी मूर्ख मी मूर्ख असं म्हणायला चालू करतो. सॉरी बाबा माझं चुकलं, नाही बरोबर आहे तुझं, घरचं काम होतं असतं, बाहेर जावं लागतं, त्यानिमित्ताने सुदीपला भेटावं लागतं, बरोबर ना असं विचारतो. तर स्वीटी म्हणते मकरंद मकरंद अरे बार बार वो क्यों कह रहे हो? तर स्वीटी म्हणते बस कर असं म्हणून मग म्हणतो मकरंद बस कर तुझी नाटकं असं म्हणतो स्वीटीला. आणि म्हणतो तुला जर हवं असेल की माझा तुझ्यावरती विश्वास बसावा तर तू पुढचे 7 दिवस इकडनं बाहेर जायचं नाहीस, तुला मी सांगते ते ऐकावंच लागेल. 7 दिवस बरोबर 7 दिवस तू या गेटच्या बाहेर पाय ठेवायचा नाहीस. आणि मग प्रेक्षकांनो मकरंद पुढे काय करतोय बघा. मकरंदना तिथेच एखादी काठी मिळते, त्याला ती शोधतो आधी आणि ती काठी अशी ना त्या गेटच्या इकडनं अशी रेष आखतो ते. आणि मग तो सांगतो मकरंद स्वीटीला की ही तुझी लक्ष्मण रेषा आहे वगैरे सांगतो असं की ह्या रेषेच्या बाहेर तू पुढे पाय ठेवायचा नाहीस असं म्हणून. या पृथ्वीवर बॉम्ब जरी पडला, सुनामी जरी आली, काय भूकंप जरी झाला तरी तू ही लक्ष्मण रेषा पार करायची नाहीस असं तो ठामपणे ठणकावून सांगतो तिला स्वीटीला दोनदा. आणि स्वीटी त्याच्याकडे बघतच राहिले. तो म्हणतो पुढचे 7 दिवस जर तुला हे करायला जमलं तर माझा विश्वास बसेल तुझ्यावर असं म्हणून तो सांगतो. आणि मग मी असं म्हणतो एकदम असं वेगळं तोंड करून आणि म्हणतो मे बी की मार्केटमधली तुझी आणि सुदीपची भेट हा केवळ योगायोगच होता असं म्हणतो पुढे. आणि मग ह्याच्यावर विश्वास बसला. आता प्रेक्षकांनो सीमा बघा तिकडनं मुद्दामून आली. हा आता सीमा दोघांचा अंदाज घेते, स्वीटीला रडताना बघते आणि तिला जे हवं तर घडलेलं आहे. तर मकरंद बोलता बोलता तिचं लक्ष सीमाकडे जातं आहे आणि मग सीमा हसताना बघून म्हणते उप्स सॉरी सॉरी तुम्ही दोघं जण काही पर्सनल बोलत होता का असं म्हणून विचारते बरं का, मुद्दामून तुमचं काही प्रायव्हेट डिस्कशन चालू होतं का असं विचारते. आणि दोघांकडे बघते आणि म्हणते काय आहे ना, मी जरा मोकळी हवा म्हणून खायला बाहेर आले होते असं म्हणजे हरकत नाही, मी जाते आतमध्ये, तुम्ही चालू द्या तुमचं, तुम्ही कंटिन्यू करा असं म्हणून सांगते. आणि मुद्दामून बघते बरं का कशी स्वीटीकडे जाता जाता, अगं वेडे तिला कळेल ना तू सगळं केलंयस ते, आणि नंतर ते होणारच आहे. बघूया आता सीमा तर निघून गेले, सीमाला हवं ते घडलेलं आहे, त्यामुळे तिला आनंद वाटतोय कारण स्वीटीला तिला त्रास द्यायचा होता. सीमा निघून गेल्यानंतर मकरंद परत स्वीटीकडे बघतो, स्वीटीला परत एकदा तेच सांगतो की लक्षात ठेव 7 दिवस असं म्हणून परत एकदा तो तिला वॉर्निंग देतो आणि आतमध्ये निघून जातो मकरंदसुद्धा. आणि स्वीटी आता तिथेच उभी आहे. काय होईल प्रेक्षकांनो, स्वीटीच्या हातून लक्ष्मण रेषा ओलांडली जाईल का, का वेगळंच काहीतरी घडेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. बिचारी स्वीटी, अरे आता तरी काहीतरी म्हणजे त्याच्यावरचा मार्ग शोधून काढणं, किती दिवस रडत बसणार आहे असं आपण म्हणूया. बघूया पुढे काय करणार आहे स्वीटी ते. नुसतं रडून काही उपयोग नाही म्हणावं या स्वीटीला. तर प्रेक्षकांनो सकाळ झालेली आहे आता आणि आई ना फोन बघत बसलाय. तर समीर तिकडनं सांगत असतो की आई आई चहा टाक ना. तर आईचं एकटीचं चाललंय, काय बी पोरं कसं सगळं त्या सतत स्क्रीनकडे बघत राहतात वगैरे, केवढीशी ती अक्षरं आहेत वगैरे, कमाल आहे या मुलांची वगैरे. आणि मग समीर आता आई काय बडबडते एकटी म्हणून बघायला आला. तर आई म्हणतात एकट्यात काय बडबडतेस असं विचारतो समीर. मग आई म्हणतात अरे तुम्ही मुलं कसं ते दिवस रात्र फोनवर काम करत असता, डोळे कसे दुखत नाही तुमचे वगैरे असं आई विचारते एवढं बारीक वाचून. तर समीर म्हणतो मला कळेल काय एवढं तू इतक्या फोनमध्ये काय असते. तर आई म्हणतात अरे मी इंटरनेट शिकते, शमिकाने शिकवलं मला, तिने मला जे काही काल समजावून सांगितलं ना ते सगळं मी करायचा प्रयत्न करते, पण अक्षर इतकं बारीक आहे ना की मला कळत नाही आहे. तर समीर म्हणतो क्या बात आहे आई, या वयात माझी आई इंटरनेट शिकते, काय म्हणजे काय बाई आहेस असं म्हणून. तर लगेच आई म्हणतात या वयात मी काय म्हातारी वाटले का तुला? नाही नाही, तुझा उत्साह भल्या भल्या तरुणांना लाजवेल असाच आहे आणि त्या उत्साहाला माझा साष्टांग नमस्कार करतो असं म्हणून समीर ना अक्षरशः आईला नमस्कार करतो. तर आई उठून बसतात आणि मग बरं बघू मी करून देतो असं म्हणून आईकडून फोन घेत असतो. तर आई म्हणतात की नाही माझं मलाच करायचं आहे, नाहीतर शमिका मॅडम मला रागवतील, माझा होमवर्क मला करू दे. तर समीर म्हणतो तूच कर, पण मी फक्त तुला फॉन्ट चेंज करून देतो, अक्षरं मोठी करून देतो. तर आई विचारतात असं करता येतं? तर समीर म्हणतो हो झाली का मोठी? तर आई पण म्हणतात हुशार आहे माझा मुलगा असं म्हणून. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात स्वीटी येते तिकडनं. मग आई विचारतात अगं स्वीटी, अगं काय ठीक आहेस ना तू, जास्त लागलं नव्हतं ना तुला? तर आई स्वीटी म्हणते नाही आई मी ठीक हो असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना ती म्हणते आलेच मी बाहेर जाते असं म्हणून ती स्वीटी बाहेर निघून जाते तिकडनं काही न बोलता जास्त. आणि आता आई परत फोनमध्ये गुंतलेल्या आहेत आणि समीर मात्र संशयित नजरेनं बघतोय, त्याला काहीतरी शंका आलेली आहे. बघूया आता समीरच स्वीटीची मदत करेल का, नेमकं काय करेल ते.
तर प्रेक्षकांनो, स्वीटी ते बाहेर येऊन आपलं झाडायचं काम करते. अंगण वगैरे जो पुढचा पोर्च आहे तो सगळा झाडते. आता सीमा तिकडनं ऑफिसला जाते आणि आता प्रेक्षकांनो खरी मजा येणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा बरं का. तर इकडे सीमा येते मुद्दाम आणि गुड मॉर्निंग स्वीटी असं म्हणून म्हणते, ऑल गुड ना असं विचारते. तर स्वीटी म्हणते मतलब? तर सीमा म्हणते अगं काय तुझ्यात आणि मकरंदमध्ये गहन चर्चा चालू होती, मला सांग काय हातात झाडाची फांदी घेऊन काय सांगत होता तो तुला असं विचारते. तर स्वीटी म्हणते आपको तो सब पता होना चाहिए ना भाभी असं विचारते. ये नाही पता असं म्हणून म्हणते. तर सीमा म्हणते अगं असं काय करतेस, तुमच्या नवरा बायकोतल्या गोष्टी मला कशा माहिती असतील. आणि स्वीटी बघा कशी बघते तिच्याकडे आणि म्हणते ये सब आप ही का तो किया धरा आहे असं म्हणून तुम्हीच मकरंदला सांगितलं ना की मी तुम्हाला म्हटलं होतं की मी त्याला स्वतःहून सांगेन, तरी तुम्ही का सांगितलं. तर सीमा म्हणते काय मी, अगं मी कशाला सांगू असं विचारते. तर स्वीटी म्हणते हो तुम्हीच सांगितलं असं म्हणून म्हणते ती पुढे. आणि नाहीतर हे मकरंदला कसं कळलं असं विचारते आणि म्हणते इस घर में सिर्फ आप ही की तो पता था की मैं मार्केट में सुदीप से मिली थी. तर सीमा म्हणते अगं या एरियात 100 मित्र राहतात त्याचे, जसं मी बघितलं तसं कोणीतरी बघितलं असेल आणि सांगितलं असेल. तर स्वीटी हसते आणि मग सीमा म्हणते हे बघ स्वीटी, तू उगाच माझ्यावरती बिनबुडाचे आरोप लावू नकोस हा. तर स्वीटी म्हणते भाभी इस जगह पर पुराने वाली स्वीटी होती ना तो शायद इस पर बात पर भरोसा कर लेती और नहीं कहती की सीमा भाभी असं नाही करणार असं म्हणाली असती ती, पण लेकिन अभी मैं आपको अच्छी तरह से जान चुकी हूँ, जान लेती हूँ असं म्हणते. मग सीमा विचारते हो का, मग ही नवीन स्वीटी काय म्हणते. तर ही स्वीटी म्हणते इस स्वीटी को अच्छी तरह से पता है कि आप किस हद तक गिर सकती है और दूसरे के काम में टांग अड़ाकर छिप जाना ये तो आपकी पुरानी आदत है असं म्हणते. आता सीमाला कसं होतंय बघा, रागानं परत तिचा तिळपापड होतोय. ए स्वीटी असं म्हणते तोंड सांभाळून बोला. तर स्वीटी म्हणते मी का हो खरं बोलले, खरं बोलते म्हणून असं विचारते, खरं बोलले म्हणून टोचलं तुम्हाला. आणि ती म्हणते उस दिन आई जब नारडा के ऑफिस में गई थी तो आप भागकर ऐसे ही छुप गई थी. आणि सीमा तिला ओरडून म्हणत असते की हे बघ. तर स्वीटी विचारते काय बघू मी, वो तो मैंने उसी देख लिया था जे काही बघायचं होतं ते असं म्हणून म्हणते. तर सीमा म्हणते या घरात आली होतीस तेव्हा तुम्हाला बिनडोक वाटली होतीस, पण आता जास्तच डोकं चालवतेस ग तू. तर स्वीटी म्हणते वो तो है ही, पण वेळ आली ना तर तोंडही चालवेन, तोंडही तितकंच चांगलं चालवू शकते असं म्हणून सांगते. आणि आता सीमाला तिला काय बोलायचं ते कळत नाही, त्यामुळे सीमा परत चिडून नाही तिकडनं निघून जाते. आणि स्वीटी अशी की निश्चय धरून की सीमाकडे बघताना दिसते. हिला तोडीस तोड उत्तरं दिलंय पण हिला सगळ्यांसमोर उघडं पाडलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का प्रेक्षकांनो. आणि उद्याच्या भागात इकडे मितालीचं नवीनच काहीतरी नाटक चाललं आहे. मी कुठे झोपणार याचा तुम्ही साधा विचार नाही केलात आणि म्हणजे नवीन खोली बांधा वगैरे असं मी म्हणत नाही आहे, पण घरात निदान AC तरी लावा. आणि मग प्रेक्षकांनो या सगळ्यांच्यावर आईने समजुतीनं उपाय काढला आहे आणि आई आणि बाबा चक्क हॉलमध्ये झोपायला आलेत आणि बाबांचा आणि आईचं प्रेमाचा संवाद आणि समजुतीचा संवाद चालला आहे. काय काय होणार उद्याच्या भागात, मिताली अजून नवीन काय काय घोळ घालणार ते बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.